हॅलो नमस्कार, मी पुष्पा, पुष्पा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी फराळापैकी एक पदार्थ म्हणजे करंजी. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे चारशे ग्रॅम खोबऱ्याचं किस. तर वाटीप्रमाण म्हटलं तर चार वाटी मी इथं ह्याच वाटीने मी असं मोजून घेतलेलं आहे आणि पूर्ण साहित्य मी याच वाटीने पुढं मी घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि इथं मी दोन बॅचमध्ये असे खोबरं भाजून घेते. मला एका वेळेस एवढ्या कढईत जमणार नाही ना भाजायला, म्हणून मी माझ्याकडे ही छोटी कढई आहे त्यामुळे दोन वेळेस मी अशा पद्धतीने तांबूस होईपर्यंत खोबऱ्याचं किस असं भाजून घेते. तुम्ही बघू शकता इथं मी गोल्डन ब्राऊन असं भाजून घेतलेलं आहे पहिले वेळेसचं आणि मी ते काढून घेते. त्यानंतर राहिलेलं मी संपूर्ण खोबऱ्याचं किस अशा पद्धतीने परत भाजून घेते. भाजल्यामुळे मस्त खुसखुशीत अशी करंजी आतून क्रंची अशी लागते. तुम्ही बघू शकता संपूर्ण असे दोन्ही वेळचे भाजून झालेले आहे खोबऱ्याचं किस. मी इथं आता रवा भाजून घेणार आहे. तर त्यासाठी पाचशे ग्रॅम रवा वजनी प्रमाण म्हटलं तर आणि वाटीने जर मोजलं तर साडेतीन वाटी इथं मी रवा घेतलेला आहे. रवा मी तूप न टाकता असंच भाजून घेते दोन तीन मिनटं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजायला. तूप अगोदर टाकलं तर भाजायला थोडा वेळ जातो. आणि तुम्ही बघू शकता इथं मी दीड चम्मच असं तूप टाकून घेते आणि व्यवस्थित असं मी पूर्णपणे रवा भाजून घेणार आहे. सगळं प्रमाण सारखं असलं की करंजी अगदी व्यवस्थित होते आणि जे सारण आहे तो अधिक वेळ टिकून राहतो आपण सर्व जिन्नस भाजल्यामुळं. आणि जोपर्यंत बाकीचं साहित्य थंड होतं तोपर्यंत मी इथं मैद्याचं पीठ मळून घेते. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे मैदा आणि मैद्याचं प्रमाण आहे पाचशे ग्रॅम, वाटी म्हटली तर चार वाटी आणि त्यामध्येच मी बारीक रवा टाकून घेते. वजनी प्रमाण शंभर ग्रॅम आणि वाटीचं प्रमाण हे एकच वाटी, चवीनुसार मीठ. आणि त्यात मी असा एक पदार्थ टाकणार आहे जी करंजी जास्त वेळ टिकून राहील आणि ज्या लेयर्स आहे त्या अधिक वेळ टिकून राहतील. तर ते आहे रेग्युलर आपले जे पोहे खाण्याचे पोहे असतात ते मी इथं मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे आणि मी दीड चम्मच टाकून घेते. त्यानंतर तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे.
जी किटलीतील पळी असते ती मी तीन चम्मच अशी तेल गरम करून टाकल्यामुळं करंजी अगदी क्रंची होते. तुम्ही बघू शकता इथं मी हाताने न करता उलथणीने करून घेते, कारण ती अजूनही गरम आहे. सर्व बाजूने मी अशीच करून घेते उलथणीने आणि थोडं थंड झालं की मी हाताने व्यवस्थित एकजीव करून घेते, संपूर्ण पिठाला तेल लागायला हवं म्हणून. व्यवस्थित आपण असं तेल लावून घेतलं की पूर्ण पिठाला तेल लागतं. आणि मी इथं एक अजून एक पदार्थ टाकते, ते म्हणजे पिठी साखर एक चम्मच. तुम्ही बघू शकता इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी हे आपण लागेल तसं घेऊ, कारण रवा आहे त्यामुळं पीठ अजून खुलत जातं. आपण सैल पण जास्त मळायचं नाही आणि घट्ट पण नाही. मी पीठ असं थोडा वेळ मळून ठेवणार आहे. व्यवस्थित असं एकजीव पीठ मळून ठेवलं की मी पिठी साखर यासाठी टाकलेली होती की जो तळल्यानंतर करंजी ही गोल्डन अशी दिसते आणि गोड पदार्थ असल्यामुळे ती खाताना पण अशी गोड लागायला हवी म्हणून मी पिठी साखर टाकलेली होती. आणि इथं मी अर्धा एक तास अशी झाकून ठेवते, जोपर्यंत आपले साहित्य बाकीचे जे गार झालेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथं मी एका पाटीमध्ये घेतलेले आहे बाकीचे जे भाजलेले साहित्य होते ते. आणि त्यामध्ये मी अर्धा चम्मच इथं जायफळ मिक्सरमधून असं बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे चव छान येते. आणि इथं मी दीड चम्मच असं वेलची पूड मिक्सरमध्ये साखर टाकून अशी बारीक करून घेतलेली आहे, त्याने सुगंध छान येतो करंजीला. आणि मी बाकीचे साहित्य पण पुढे दाखवत आहे. खोबऱ्याचं किस, रवा, वेलची पावडर, जायफळ असं मी टाकून घेतलेले आहे. आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स असे मिक्सरमधून बारीक करून घेतलेले होते, ते मी टाकून घेते. आणि इथं मी पिठी साखर अशी करून घेतलेली आहे, ती पण यामध्ये मी मिक्स करून घेते. आणि पीठ साखरेचं प्रमाण म्हटलं तर मी इथं वजनी प्रमाण पाचशे ग्रॅम आणि वाटी म्हटलं तर तीन वाटी. तर मी इथं प्रमाण हे अगोदरच साखर बारीक करण्या अगोदरचं प्रमाण सांगितलं. इथं मी घेतलेले आहे कॉर्नफ्लोअर, तर कॉर्नफ्लोअर मी इथं घेतलेले आहे दोन चम्मच आणि त्यामध्ये मी एक चम्मच आणि पोळीला लावण्यासाठी आपण हे मिश्रण तयार करत आहोत. तर आपण लेअरची करंजी बनवणार आहोत, त्यासाठी हे मिश्रण आपलं तुम्ही बघू शकता इथं असं फेटल्यामुळं अगदी व्यवस्थित मिक्स होतं. आणि मी अशा पोळ्या बनवून घेते एक एक करून. आपलं पीठ भिजलेलं छान आहे, त्यामुळं व्यवस्थित पोळ्या लाटल्या जात आहे. रवा पण व्यवस्थित मुरलेला आहे पाण्यामध्ये. आणि मी अशा एकावर एक अशा पाच पोळ्या मी करून घेणार आहे. लेअरची बनवायची असली करंजी तर वेळ हा जास्त जातो, पण खूप छान लागते करंजी ही खायला. थोडा वेळ जास्तच लागतो साध्या करंजीपेक्षा. मी अशाच बाकीच्या पण बनवून घेते. तुम्ही बघू शकता, जे आपण साधी पोळी घेतो तशाच पद्धतीच्या पोळ्या बनवायच्या आणि अशा मी बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी एकावर एक ठेवून अशी जे सारण आहे ना बनवलेलं मिश्रण, ते हाताने मी अशी सर्व पोळीला लावून घेते. इथं चमच्याने लावलं तर ती पूर्णपणे लागणार नाही, म्हणून हाताने असं सर्व बाजूनी लावलं का व्यवस्थित लागले जातं. आणि त्यावर थोडं जे कोरडं मैद्याचं पीठ असतं ना ते भुरभुरवायचं वरतून, त्यामुळं जो आतील भाग असतो एकावर एक तो चिटकत नाही एकमेकांच्या जी पोळी असते ती. तुम्ही बघू शकता मी बाकीच्या पण पोळी असे ठेवून एकावर एक जे मिश्रण आहे ते सर्व बाजूनी अशी लावून घेते, त्यामुळे लेयर्स छान पडतात करंजीला. मिश्रण लावल्यानंतर वरून पीठ मैद्याचं कोरडं जे असतं ते थोडं भुरभुरवून टाकायचं आणि व्यवस्थित होतं असं. आणि मी असं घट्ट रोल करते, ज्याने जी पोळी आहे ती एकमेकांना चिटकणार तर नाही पण व्यवस्थित रोल होतो आणि ज्या लेयर्स पोळीचा आहे तो निसटत नाही बनवताना. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला हवे असेल त्या साईजचे छोटे छोटे असे गोळे कट करायचे आहेत, लहान मोठे गोळे असे. आणि इथं बघू शकता, तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल कदाचित, पण खूप लेयर्स अशा पडलेल्या आहेत. इथं पण बघू शकता तुम्ही. आणि मी अशाच पद्धतीचे बाकीचे पण कट करून घेते. आणि इथं आपल्या जेवढे साईजची करंजी बनवायची आहे तेवढी मी लाटून घेते. जाड बारीक ही तुम्हाला आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी इथं छोटी लाटी अशी लाटून घेतलेली आहे आणि जो प्लास्टिकचा साचा आहे त्यामध्ये मी भरून घेणार आहे. तुम्हाला जशा पद्धतीने भरायचं असेल तसे भरू शकता. मी बाकीच्या साच्याने भरलेल्या आहेत आणि बाकीच्या बिना साच्याने फक्त हातानेच भरलेल्या होत्या. आणि मी इथं दूध घेतलेले आहे, ज्याने दोन्ही कडा व्यवस्थित चिटकतील, जो आतील सारण आहे तो बाहेर निघणार नाही. आणि व्यवस्थित करून घेतलं तुम्ही इथं बघू शकता, खूप छान झालेली आहे. आणि दुसरी पण मी अशीच बनवून घेते. बाकीच्या साच्याने बनवून घेतले आणि बाकीच्या साध्या पद्धतीने मी केल्या बिना साच्याने. आणि जो मिश्रण आहे तो दोन चम्मच टाकायचं किंवा अडीच, ज्याने आतील जो हवा असते ती पोकळी राहत नाही आणि जी करंजी आहे ती तळल्यानंतर जेव्हा थंड होते ना तिचा आवाज येतो असं आतून, जेव्हा रिकामी असते तेव्हा. आणि अशी गच्च भरली का छान होते, अगदी टम्म फुगते. तुम्ही बघू शकता इथं मी साचा न वापरताही अशीच बनवून घेते. आणि अशी फिरकीच्या सहाय्याने कट करून घेतली.
ज्या बाकीच्या राहिलेल्या आहेत त्या मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. ही बघा किती छान झालेली आहे बिना साच्याची पण. मी अशाच पद्धतीने बाकीच्या बनवून घेतल्या, इथं बघू शकता. आणि आपलं तेल पण इथं गरम टे करायला ठेवलेलं होतं. तेल असं छान गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत गरम होतं. आणि मी नंतर कमी गॅस केला, फ्लो गॅसचा, कारण एकदम कडकडीत तेलामध्ये टाकली तर फुटू पण शकते. खूप गरम करून थोडं नॉर्मल टेम्परेचरवर मी इथे तळून घेते. तुम्ही बघू शकता पूर्ण कढईमध्ये पाच सहा करंज्या ह्या बसता. अशा दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन ब्राऊन करंज्या मी इथं तळून घेतलेल्या आहे आणि त्याच्या लेयर्स पण छान दिसत आहेत. आपल्या करंज्या इथं तयार आहेत, छानपैकी झालेल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.